राज्यात बांगलादेशी घुसखोरीवर अंकुश आणण्यासाठी फडणवीस सरकारने मोठं आणि निर्णायक पाऊल उचललं आहे. वाढत्या घुसखोरीच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी शासनाने विशेष आदेश जारी केले असून यानुसार बांगलादेशी घुसखोरांची स्वतंत्र ब्लॅकलिस्ट तयार केली जाणार आहे. तसेच अशा व्यक्तींनी मिळवलेल्या रेशन कार्डांची पडताळणी करण्याचेही निर्देश स्थानिक प्रशासनाला देण्यात आले आहेत. यासोबतच नवीन शिधापत्रिका जारी करताना कडक पडताळणीची प्रक्रिया आणि नवीन मार्गदर्शक सूचना लागू करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे फसवणूक आणि बोगस नोंदींना आळा बसणार आहे. शासन निर्णयानुसार जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणा एकत्रितपणे या मोहिमेवर काम करणार आहेत. सरकारचं हे पाऊल राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं मानलं जात असून राज्यातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी हे एक प्रभावी पाऊल ठरणार आहे. या निर्णयामुळे सीमारेषेवरून होणाऱ्या अनधिकृत प्रवेशाला मोठा अडथळा निर्माण होईल आणि राज्यात राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांवर कारवाईची प्रक्रिया अधिक कठोरपणे राबवली जाईल.